नमस्कार, मी आरोग्य सल्लागार मंगल कांबळे, मंगल वेलनेस सेंटर आणि फिटनेस सेंटरची सर्वेसर्वा. धावपळीच्या आणि तणावपूर्ण जगात आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायला, त्याचप्रमाणे व्यायाम करायला कंटाळा करतो किंवा दुर्लक्ष करतो. पण व्यायाम न करण्याचा परिणाम आपल्याला वाढत्या वयात भोगावा लागतो. गुडघे दुखणे, स्नायू दुखणे, शरीराचे चरबीचे प्रमाण वाढणे, BP, sugar, thyroid आणि अनेक असे आजार होतात किंवा होण्याची शक्यता असते. अशा समस्यांवरती उपाय म्हणजे व्यायाम. व्यायाम म्हटलं की थोडा नकार आला, थोडा कंटाळा आला, कसं करायचं, कोण शिकवणार, कोण सांगणार वगैरे वगैरे प्रश्न. उत्तर म्हणजे Mangal wellness centre. Mangal wellness centre and fitness सेंटरमध्ये daily exercise, morning workout, evening workout, cardio exercise, workout, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज करून घेतले जातात. माझा प्रामाणिक प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत आरोग्याविषयी माहिती पोचवणे आणि योग्य तो सल्ला देणे. Be healthy with Mangal. Join Mangal wellness centre and fitness centre. Like, share.